निर्भेळ आणि सकस चवीचं गोकुळ लई भारी.
गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने. चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी.
शिवसेनेची धगधगती मशाल आता माजी आमदार kppatil यांच्या हातात असून या radhanagariत पेटलेल्या मशालीच्या उजेडात प्रकाश पडणारच असा विश्वास शिवसेनेचे जिल्हा उपनेते संजय पवार यांनी व्यक्त केला. धामोड येथे झालेल्या प्रचारसभेत ते बोलत होते. ते पुढे म्हणाले, शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरेंनी आबिटकरांना खास बाब म्हणून वारेमाप निधी दिला असताना मातोश्रीशी 50 खोक्यांच्या मोहापायी यांनी गद्दारी केली. ज्यांना निवडून देण्यासाठी radhanagariच्या जनतेने आणि आम्ही जातीवंत शिवसैनिकांनी कष्ट घेतले तेच गद्दार आबिटकर राज्यात खुर्चीसाठी सुरू असलेल्या घाणेरड्या राजकारणाचा भाग झाले. हे radhanagariच्या स्वाभिमानी जनतेला आवडलेले नाही. म्हणूनच त्यांना पाडण्यासाठी शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी महाराष्ट्रात पहिली मशाल या radhanagari मतदारसंघात पेटवली आहे. कमिशनमधून गोळा केलेल्या बक्कळ पैशांच्या जीवावर मतदार विकत घेण्याची त्यांची भाषा सुरू असून केवळ ठेकेदारी, टक्केवारी आणि भागीदारीवर त्यांचे प्रेम आहे. जिल्हा उपनेते विजय देवणे म्हणाले, आबिटकर हे स्वतःला जर पाणीवाला बाबा समजत असतील तर मग या मतदारसंघातील मेघोली धरण कशामुळे फुटले? radhanagari मतदारसंघातील अनेक धरणे व बंधाऱ्यांच्या गळतीचा प्रश्नही गेल्या 10 वर्षात ते सोडवू शकलेले नाहीत. याआधी प्रश्नांची उत्तरे जनतेला द्या आणि मगच निवडणुकीला सामोरे जा. यावेळी वसंत पाटील गुरुजी, पी डी धुंद्रे, सदाशिवराव चरापले, सचिन घोरपडे, धैर्यशील पाटील कौलवकर, संजय सिंह पाटील आदींसह धामोड परिसरातील अनेक नेते व कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी हिंदवी स्वराज्य ग्रुपने माजी आमदार kppatil यांना पाठिंबा दिल्याची घोषणा ग्रुपचे अध्यक्ष योगेश मोरे यांनी केली. RK news प्रतिनिधी, धामोड.
आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
क क.
कणीदार.
हा. ख ख. खमंग. ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
ताज्या घडामोडींसाठी RK न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.